Hi YouTube family, Rani Dahiphale मी व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. हा किती मस्तपैकी असं वातावरण आहे, किती सुंदर आणि दिवस मावळत जात आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी. अशा वातावरणात प्रवास केलेला सुद्धा जाणवत नाही. पहा, ऊसा ऊसाचं शेत आहे हे. ऊस इकडं तोडणं चालू आहे, पाहू शकता. खूप सारा असा ऊस आहे. हे तूर, हे पण ऊसच आहे. ऊसाचं जास्त लागवड आहे. पहा, ह्या ऊसाची तोड झालेली आहे. सूर्य डुबत डुबत जात असताना संध्याकाळचा हे आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. पहा, हे आहे तूर. तूर पण खूप मस्तपैकी फुलावरती आलेली आहे. हे पहा किती सुंदरपैकी. हे पहा, पाणी किती सुंदर आहे नदीला. पावसाळ्यात या नदीला पाणी खूप जास्त राहतं, या किनाऱ्यापर्यंत पाणी राहत असतं. हे शिरपूर गाव आहे. ही शाळा आहे जिल्हा परिषद शिरपूर गावाची. खूप छानपैकी असंच निसर्गरम्य वातावरण. कुणाकुणाला असं म्हणजे बाहेर वातावरण छान वाटतं. पहा, हे पण तुरच आहे. किती सुंदर तुरी तुरीला फुलं आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि रबीसाठी रबीची पेर करण्यासाठी रान तयार आहे. हे पण तूरच. हे ऊस तोरीवाल्याच्या खुंटी आहेत राहण्यासाठी. सबस्क्राईब करत जा यूट्यूब फॅमिली, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी तुम्हाला असेच खूप सारे वेगवेगळे ब्लॉग्स टाकत असते पाहण्यासाठी, तर तुम्ही सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला काहीच म्हणजे पैसे वगैरे काही लागत नाही. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब, लाईक करत जा, कमेंट करत जा, कारण या गोष्टीला काही तुम्हाला म्हणजे पैसे लागत नाहीत, काही नाही. सपोर्ट करत जा यूट्यूब फॅमिली, कारण मी प्रत्येक तुम्हाला जसं म्हणजे वेगवेगळे जेवढे व्हिडिओ तुम्हाला दाखवता येतील तितके मी दाखवत असते. त्याकरिताच मला सपोर्ट करत जा. हे पहा कापूस आहे, पण परत कापूस झाल्यानंतर ऊसाची लागवड पाहू शकता. ऊसाचं जास्त प्रमाण लागवडीचं आहे. हा सूर्य कसा दिसतो मावळताना. चला तर मग नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. जास्तीत जास्त मला तुम्ही शेअर करा. चला मग बाय. अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये उद्याच्याला.